समोर बागा समोर ट्विटरवर मी सकाळी ट्विटर रात्री ट्वीट केलं होतं घोराळच्या गाडी बद्दल तुम्ही जे आरोप केले त्यानंतर त्यांनी स्पष्टीकरण दिले की भडेकर कंपनीत मी पार्टनरशिप होतो माझ्या एफिडेव्हिटमध्ये उल्लेख आहे खासदारकीचा कंपनीची गाडी मी वापरत होतो आणि धडेकर हा वेळ लागलेला माणूस आहे विकृत आहे नाही ते काय बोलणार आहे त्याची मान्यता मी त्यांना दिलेली आहे विकृत आहे वेडाय भ्रष्टाचार आहे अजून काय काय त्यांची लोक बोलतात ते सगळं मला मान्य आहे पण महानगरपालिकेचा लोगो हा प्रायव्हेट प्रायव्हेट प्रॉपर्टी किंवा प्रायव्हेट कंपनीला लावता येतो का हे ये शानपण त्यांना माहिती असेल तर त्याची त्यांनी दुरुस्ती करून पहिली द्यावी महानगरपालिकेचा लोगो हा महानगरपालिकेच्याच गाडीला लागला जातो प्रायव्हेट गाडीला लागला जात नाही हे संकेत आणि शासकीय पदावर शासकीय एखादं पद असेल तर तुमची प्रायव्हेट गाड्या त्या पदाच्या त्याचा लाभ आपल्या कंपनीला हो नाही असं जर वाटत असेल तर ती महापौरांची गाडी महानगरपालिकेच्या गाडीला ते लोगो लागला पाहिजे तुमच्या प्रायव्हेट कंपनीला ला लागून त्या पदाचा लाभ कंपनीला मिळणार अशी त्याची सोय केलेली होती तुम्ही हे पुणेकर एवढे भोळे नाहीत मी वेळ पण पुणेकर भोळे नाहीत तुमच्या प्रायव्हेट गाडीला महापौरांचा लोगो लावता येत नाही हा नेम ना आहे दोन हजार अकरा मध्ये तुम्ही जमीन हडपली म्हणून हाडत दाखल झाले तुमच्यावरती दहा गुन्हा आहे माझ्यावरती एकही गुन्हा नाहीये उलट त्यांनी तुमच्यावरतीच माझ्याकडे दोन हजार अकरा ला माझ्या खोटा गुन्हा दाखल झाला आणि पोलिसांच्या लक्षात आल्यानंतर तो गुन्हा त्यांनी मागे घेतला आज त्या गुन्ह्या संदर्भात माझ्यावर कुठलाही आक्षेप नाही कुठला जामीन नाही त्यांनी कोथरूडच्या पोलीस स्टेशन मध्ये चौकशी करावी ह्याच्यामध्ये माझी कुठेही चूक नसताना मला त्याच्यामध्ये एकशे एकोणसत्तर करून हा गुन्हा पोलिसांनी डिझल केलेला आहे पुरावे तुम्हाला सांगतो तुम्हाला आठवत असं महापौरांच्या मोबाईल वरनं खंडणी मागण्यात आली खंडणी नंतर कॉम्प्रोमाइज करून तो विषय संपवला हा पुणेकरांना माहिती आपल्या मोबाईलवरनं कोणाला खंडणी मागितली आणि नंतर कोणी कॉम्प्रोमाइज केली कोणी त्या माणसावर प्रेशर आणलं पुणेकरांना चांगलं माहिती अजून काय पुरावे आहेत का तुमच्याकडे आता तुम्ही जर तुम्ही जर मानताय जर प्रायव्हेट गाडी वापरता येते का तर नाही येत वापरता आणि त्यांनी खुलासा केला तर तो तुम्हाला मान्य असतो पण तुम्ही शासकीय गाडीचा फायदा तुमच्या कंपनीला होत असेल आणि कंपनीचं ब्रँडिंग होत असेल तर तुमचं लाभाचं पद होतं ते असं त्याचा अर्थ होतो आणि त्याचा लाभ तुम्ही कंपनीला देण्याचा प्रयत्न करता बडेकर कंपनीमध्ये तुम्ही जर भागीदार असाल आणि तुम्ही ऑप्युटरमध्ये ती गाडीला लोगो लावता येतो का हे ये जर शाण्या माणसाला कळत नसेल तर माझ्या वेड्या माणसाला ते कळतं हे त्यांनी ध्यानात द्यावं नवीन <laughs> थे। आता उद्या तुम्हाला माझ्या बरोबर सकाळी आज सगळं संपवलं मालिका आहे मालिका माझ्याकडे आहे त्यांनी आता काही लोक ठेवली माझ्यावर सगळे जुने पाणी काढायला पण अजूनही माझ्या दहावीस केस करू शकतात कारण त्यांची ती तयारी असते कारण त्यांची ते प्लॅनिंग असून त्या प्लॅनिंगला माझं उत्तर बरोबर त्या बरोबर आहे तुम्हाला दिल मी